नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट आता आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण की अर्जुन आणि सायली त्यांनी त्यांचे रोल चेंज केल्यामुळे त्यांना आता या सगळ्यातून एक ब्रेक हवा आहे. म्हणूनच अर्जुन आणि सायली हे दोघजणही एकमेकांचे कामकाज हे सक्सेसफुली झाल्याचं पाहिल्यानंतर अर्जुन आणि सायली दोघजण एकमेकांना ट्रीट देण्यास ठरवतात. अर्जुन सायली हे बाहेर आता व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने फिरायला जाताना प्रियाने नागराजच्या मदतीने एक मोठा कट रचलेला आहे. आता नागराजने सांगितल्या रमाने प्रिया ही अर्जुन सायली या दोघांनाही कशाप्रकारे मारण्याचा प्लॅनिंग करणार आहे आणि जेव्हा अर्जुन सायली हे बाहेर फिरायला जात असताना ती त्यांच्या गाडीचे ब्रेक फेल करणार आहे आणि त्यानंतर जेव्हा अर्जुन आणि सायली यांची गाडी नेमकी दरीत कोसळणार तेव्हा नेमकं पुढे काय होणार आहे, अर्जुन आणि सायली हे वाचतील की नेमकं आणखी पुढे काय घडणार, मालिकेला नेमकं कोणत नवीन वळ नेणार आहे, हे सगळे आजच्या या भागात आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण मालिकेत पाहिलं की सायली आणि अर्जुन या दोघांनीही त्यांची त्यांची कामगिरी अगदी उत्तमरित्या जबाबदारी व्यवस्थित सांभाळलेली आहे. सायलीने ऑफिसमधलं काम थोडं कमी, परंतु जी केस तिच्या ओळखीची आहे ती अगदी तिने व्यवस्थितपणे अर्ध्यावर सॉल्व्ह करून आणली, परंतु अर्जुन त्यानेही घरातलं काम थोडं थोडकं का होईना अगदी व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला. म्हणूनच आता दोघाजणांच्याही घरातल्यांना फार असं कौतुक वाटतं. सगळेजण आता सायली आणि अर्जुन यांच कौतुक करतात, त्यामुळे हे सगळं प्रिया बघत असते. प्रिया आता विचार करते की जसं मला नागराज काकांनी सांगितलं या दोघांमध्ये वाद झाले पाहिजे. सायली आणि अर्जुन याच्यामध्ये जेव्हा वादाची ठिणगी पडेल ना तेव्हाच या दोघांच नात खिळखिळ होईल आणि अर्जुन हा सायलीपासून लांब जाईल. म्हणूनच प्रिया मुद्दाम हे सगळं करताना जेव्हा अर्जुन हा रोज डेच्या निमित्ताने सायलीसाठी बुके आणतो त्याच वेळेला मात्र प्रिया मुद्दामच तो बुके गायब करते, जेणेकरून तो बुके हा अर्जुनला सायलीला देताच येणार नाही आणि सायली चिडेल नेहमीप्रमाणे असं त्याला वाटत असतं. म्हणूनच प्रिया मस्तपैकी ते जे फुलं असतात गुलाबाची ती सगळी अशी पिरवळून टाकत असते आणि सगळी फुलं खाली फेकून देते. परंतु जेव्हा अर्जुन आणि सायली हे दोघे एकमेकांसमोर येतात, सायली मात्र अर्जुनला छानपैकी गुलाबाचा एक गुच्छ देते, परंतु अर्जुनकडे गुलाबाची फुलं गायब झाल्याने तो विचार करतो की अचानक गुलाब कुठे गेल असेल. म्हणूनच अर्जुन हा त्याने आजच मसालेभात करण्यासाठी मसाल्याच्या डब्यातलं जे चक्रीफूल असतं ते चक्रीफूल तिला दिलेलं असतं, त्यामुळे सायलीने तेही अगदी गोड म्हणून त्याच नात पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला असतो. दोघजणही यामुळे खूप खुश असतात, परंतु जेव्हा हे सगळं प्रिया बघते तेव्हा तिचा खूप असा जळफळाट होतो, कारण की कितीही काही झालं तरीही हे सगळं मी इतकं घडवून आणलं म्हणजे अर्जुनला ते त्याच्या हातातला गुलाब मी गायब केला, परंतु तरीही काहीच झालं नाही, त्यामुळे प्रिया जास्त निराश असते. नंतर आता नागराज दुसऱ्या दिवशी विचार करतो की या प्रियाकडून अपडेट घेतले पाहिजेत, नेमकं काय घडलं न कसं घडलं या सगळ्या गोष्टी. म्हणूनच आता नागराज विचार करतो की फोन करून या सगळ्या गोष्टींची चौकशी करावी.
फोन केल्यानंतर नागराज विचारतो की काय तुझं पुढचं जे प्लॅनिंग होतं, भारी प्लॅनिंग, ते साई सक्सेसफुल झालं का, त्याच्यामध्ये तू काही भांडण लावलीस का? तेव्हा ती म्हणते की नाही, भांडणं तर अजिबात नाही लावलीत मी, पण तुम्हाला मी काय सांगू काका, अहो तो अर्जुन आणि सायलीना किती काही झाले, त्याने एकमेकांचे रोल एक्सचेंज केलेत, परंतु तरीही त्या दोघांमध्ये काहीच भांडणं लागत नाही. तेच विषच वाटतं, म्हणजे काल मी त्यांना गुलाबाचं फूल अर्जुनच गायब केलं तरी पण हे सगळं असं घडलं, म्हणजे मला कळत नाही की नेमकं अर्जुन आणि सायली हे दोघं कुठल्या मातीचे बनलेत, दोघांमध्ये वादच होत नाही. त्यावेळेला मग नागराज म्हणतो की आता तुझ्याकडे एक वेळ आहे त्या दोघांच काहीतरी करायचं, म्हणजे जर अर्जुन आणि सायली हे दोघजणही एकमेकाच काम करण्यात यशस्वी झाले ना आणि सायली हळूहळू काही केसच्या पुढे सरकली ना तर मात्र माझी वाट लागणार. त्यामुळे काहीही झालं तरीही त्या केस संदर्भात अर्जुन सायलीच्या हाती कोणताही पुरावा लागता कामा नये. कळलं असं म्हटल्यावर वर ती म्हणते की आता काका काय करायचं, मी किती काही झालं तरी ते दोघं थांबणार आहेत का सांगा मला. अर्जुन आणि सायली यांच्यात वाद करणं तर मला अशक्यच वाटते. आता त्यावर मग काका म्हणतो की मला माहीच होतं ते तुला काही जमणार नाही, आता मी तुला एक सांगतो ते कर. आता हे सगळं काका तिला सांगायला लागतो, तू पुढे मी सांगतो ते करायचं आहेस, आपल्याला काय करायचं तर अर्जुन सायली हे कुठेही बाहेर जातील त्या गोष्टी चंदेची वाट पाहायची. तेव्हा मग प्रिया म्हणते की हो काका, चुली ते हल्ली बाहेर जाणार आहेत असं वाटत मला, कारण की जेव्हा कार अर्जुन आणि सायली सगळ्यांसमोर होते ना तेव्हा मुद्दामच त्यांना अस्मिताने असं सांगितलं की तुम्ही दोघेही व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने कुठेतरी बाहेर फिरायला जा, तर कदाचित ते दोघेजण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ शकतात. तेव्हा मग त्यावर लगेचच तो म्हणतो की मग त्याच वेळेला तुला मी एक आता नंबर देतो, त्या नंबरला कॉल कर, ती व्यक्ती तुला मदत करेल. तुला त्याच वेळेला अर्जुन आणि सायली यांच्या गाडीचा अपघात घडवून आणायचा किंवा त्यांच्या सोबत काहीतरी चुकीचं घडवायचं. अपघात इतका मोठा असला पाहिजे की दोघजणही वाचता का म्हणे. आता फोन ठेवल्यानंतर प्रियाला धक्काच बसतो. ती विचार करते की बापरे, अर्जुन आणि सायली यांच्या गाडीचा अपघात, या नागोबाला वेड लागलाय की काय, म्हणजे आप जेलमध्ये गेलाय म्हणून त्याची मती भ्रष्ट झाली. सायली आणि अर्जुन यांचा अपघात कसा घडवून आणायचा हे काही सोपं आहे का? परंतु ती विचार करते की हे तर मला एकटीला करायचं नाहीये, माझ्यासोबत नागराजचा कोणी तो माणूस आहे, तो मदत करणारच आहे ना मला तसं पण ठीक आहे, मग मी त्याच्याच मदतीने यांचा अपघात घडवून आणेन. आता नागराज पुन्हा त्याचा जो फोन असतो तो फोन पुन्हा बनसोडे जवळ देतो आणि विचार करतो की बापरे, ही प्रियाकडे आता मी माझं काम तर एक सोपवलं की नक्की करेल की नाही काय माहिती, मला तर जरा शंकाच वाटते की जर ह्याचं काम झालं नाही तर मात्र पूर्ण वांदे होऊ शकतात, नक्की काय करायचं हेच कळत नाही.
अर्जुन सायलीला थांबवण्यासाठी हा एकमेव पर्याय आता मला दिसतोय आणि त्याचमुळे आपल्याला आता सगळं काही करावं लागेल. फायनली अर्जुन आणि सायली यांनी एकमेकांचे रोल बदली करण्याचा शेवटचा दिवस असतो आणि त्याच दिवशी अस्मिता विचारते की काय कसं वाटलं तुम्हा दोघांना एकमेकांचं काम करून आणि अर्जुन स्पेशली तुला. तेव्हा अर्जुन म्हणतो की खरंच हॅट्स ऑफ टू सायली, खरंच सायली जे काही काम करते ना त्यामुळे मी कधीही आता असं अजिबात म्हणू शकत नाही की सायलीने जे काही काम केले त्याच्यामध्ये तीच काहीच क्रेडिट नाहीये. सायली जे काही करते ना ते अत्यंत उत्तमरित्या पार पाडत असते, मला तीच खूप कौतुक आहे बायको म्हणून आणि आज सगळ्यांसमोर मी तिची जाहीर माफी मागतो की बायको, I am very sorry, माझं चुकलं, मी तुझ्या कामाला कमी लेखलं, आतापासून मी कृपेने. अर्जुन आणि सायली हे दोघजणही वाचलेले असतात. नेमकं आता पुढे काय घडणार आहे? प्रियाच्या प्लॅनिंगची तर पूर्ण वाट लागली, परंतु जेव्हा नेमकं सत्य उघड होईल की गाडीचे ब्रेक करण्याचं काम हे प्रियाच होतं नेमके, तेव्हा तिला काय शिक्षा होणार पाहणं रंजक ठरणार आहे. त्याच मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.